नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, KYC अभावी शेतकऱ्यांची दुष्काळी अनुदान रखडले. मित्रांनो, शासनाकडून दुष्काळी आर्थिक मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना बँक खात्याशी KYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे. परंतु सर्व्हर डाऊन असल्यामुळं गेल्या 10 दिवसापासून तालुक्यात KYC प्रणाली बंद आहे. परिणामी बँक खात्यात दुष्काळी निधी जमा होत नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. पुणे जिल्ह्यामधील दुष्काळी सानुग्रह अनुदानासाठी कृषी विभागाने अर्ज भरून देण्यासाठी आवाहन केले होते. त्यानुसार शेतकऱ्यांनी अर्ज जमा केले. त्यानंतर जिल्ह्यामधील अनेक दुष्काळी गावांच्या याद्या प्राप्त झाल्या. त्यानंतर ऑनलाईन पोर्टलला विशिष्ट क्रमांक टाकून KYC करण्याचे काम सुरू झाले होते. परंतु रोजच सर्व्हर डाऊन असल्यामुळे KYC link प्रणाली बंद आहे. तर पुरंदर, बारामती असे तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आले. परंतु शेतकऱ्यांना काही दिवसापूर्वी शासनाकडून दुष्काळी आर्थिक मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना EKYC करणे अनिवार्य करण्यात आले होते. त्यामुळे शेतकरी पदरचे पैसे खर्च करून ई सेवा केंद्राच्या ठिकाणी जात आहेत. मात्र लिंक बंद असल्याने KYC न करताच त्यांना परत जावे लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांना हेलपाटे मारावे लागत आहेत. KYC link सुरू करून लवकरात लवकर खात्यात अनुदान जमा करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे पण या ठिकाणी अशी दुष्काळी आर्थिक मदत जे मिळण्यासाठी शेतकऱ्यांना KYC करण्यासाठी सांगितले होते, त्यासाठी तुमच्याकडे सर्व्हर सुरू आहे का बंद आहे का, तुमच्याकडं KYC करण्यासाठी सुरू आहे का बंद आहे, हे आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहिती इथून पुढे शेतकऱ्यांच्या नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.